नमस्कार मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आता दोन दिवस शनिवार रविवारी आपल्या क्लासला सुट्टी होती, तर त्या दरम्यान इथे मी ब्लाऊज काही टीच केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता साधारणतः बघा या ठिकाणी आपण हे अशा प्रकारचे ब्लाऊज, हा एक Katori blouse आपण इथे टीच केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे, सकाळी सकाळी मी टीच केलेला आहे. तर हा बोटनेक ब्लाऊज आहे, princess boatneck blouse, short sleeves आहे, बॅक सिंपल आहे, खूप असं डेकोरेट करायला सांगितलेलं नाहीये, सिंपल आपण इथे बोटनेक ब्लाऊज हा टीच केलेला आहे. त्याच्यानंतर हा मटका गळा, याला नॉट लावलेली आहे, मटका गळा टीच केलेला आहे. हा four tuks blouse आपण टीच केलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा आपण एक ब्लॅक कलरचा नेटचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे, Katori blouse आहे. ओके, याला sleeves ला सुद्धा आपण संपूर्ण अस्तर लावलेला आहे आणि हा Katori blouse टीच केलेला, हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता, रेड कलरचा आहे, हा पण त्याच कस्टमरचा आहे. तर हा आपण एक ब्लाऊज अडोतीस साईजचा स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर हा पण अडोतीस साईजचाच आहे. या कस्टमरचे साधारणतः चार ब्लाऊज एकाच कस्टमरचे आपण कटोरीचे सेम गळा आहे, राऊंड गळा. तर अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस क्लास संपल्यानंतर ब्लाऊज स्टिचिंगचं सुद्धा मी काम करत असते, पेपर पॅटर्नचे सुद्धा काम करत असते, त्यानंतर आपले क्लासेसचे सुद्धा काम करत असते. तर इथे बघू शकता हा एक साडीवरचा ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. तर हा राऊंड गळा आहे आणि हा सुद्धा आपला Katori blouse आहे, ह्याच कस्टमरचा आपण स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ब्लाऊजला आपल्याला sleeves जोडायची बाकी आहे अजून, तर हे काम आता आपल्याला करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा इथे तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज आपण कट करून ठेवलेले आहे. साधारणतः बघू शकता हा एक ब्लाऊज आपण कट करून ठेवलेला आहे. तर हा ब्लाऊज आपल्याला टीच करायचा आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण कट केलेला आहे. हे four tuks blouse आहेत, हा सुद्धा four tuks blouse आहे. याची स्लीव जी असणार आहे ती अम्ब्रेला sleeves असणार आहे. त्याच्यानंतर हा कट करायचा आहे अजून, तर याची सुद्धा अम्ब्रेला sleeves आपण टीच करणार आहोत. त्याच्यानंतर हे साधारणतः तीन ब्लाऊजचे अस्तर पण आणून ठेवलेले आहे, तर याची सुद्धा आपण अम्ब्रेला sleeves टीच करणार आहोत. ओके, हा एक ब्लाऊज स्टिच करायचा आहे. त्याच्यानंतर हा सिंपल ब्लाऊज आपल्याला टीच करायचा आहे आणि हा जो ब्लाऊज असणार आहे हा मट सॉरी आपल्याला बोटनेक मध्ये हा कट करायचा आहे. तर साधारणतः अशा पद्धतीने हे तीन ब्लाऊज आणि हे टोटल ब्लाऊज हे आज आपल्याला टीच करायचे आहेत, बघू शकता तुम्ही.
ओके, तर हे टोटल ब्लाऊज आज स्टिच करणार आहोत. तर साधारणतः बघा हा स्टिच झाल्यानंतर हे आपण इतके ब्लाऊज आणि हा ब्लाऊज आहे ना मी साईडला ठेवला आहे, हा पण मीच स्टिच केलेला आहे, परंतु हा आधी स्टिच केलेला आहे, यांच्या बरोबर नाही केलेला आहे. ओके, तर हा आधी स्टिच केलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे. बघा बॅक साईडला बोटनेक काहीतरी युनिक नेक आपण तयार केलेला आहे. तर असे आपण हे टोटल ब्लाऊज साधारणतः हे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, हे आठ ब्लाऊज आणि हे टोटल आपण हे ब्लाऊज शिवलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे टोटल आपण पंधरा ब्लाऊज इथे काय केलेले, स्टिच केलेले. तुम्ही बघू शकता किती ब्लाऊज, पंधरा ब्लाऊज आपण इथे स्टिच केलेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. या प्रकारे आपण हे साधारणतः साधारणतः आपण हे आठ ब्लाऊज इथे स्टिच केलेले आहेत. त्याच्यानंतर हे सात ब्लाऊज असे टोटल आपले सात आणि आठ ब्लाऊज हे पंधरा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहेत आणि ते आज आपल्याला संध्याकाळी द्यायचे आहेत. ओके, तर हे आदल्या दिवशी आपण हे साधारणतः मी अं, हे दोन ब्लाऊज आहे ना आधी स्टिच केले होते आणि काल आपण हे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. हे आज आपल्याला ब्लाऊज तर याच्यात सात ब्लाऊज आज शक्यतो होणार नाही आपल्याला. याच्यातले साधारणतः तीन ब्लाऊज हे सॉरी चार ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपलं घरातलं काम सुद्धा इथे चालू आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे ब्लाऊज मी आता साईडला ठेवते. त्याच्यानंतर हे रेडीमेड ब्लाऊज माझ्याकडे आले होते, तर याला sleeves लावायची बाकी होती, तुम्ही इथे बघू शकता. तर ह्या ब्लाऊजांना आपण sleeves अटॅच केली आहे. ओके, तर हे पण ब्लाऊज मी अल्टर केलेले आहेत. प्लस मध्ये हा एक ब्लाऊज आपण अल्टर केलेला आहे, याला पण आपण sleeves अटॅच केली आणि फिटिंग केलं आहे. इथे बॅक हुक आहेत आणि फ्रंट अशा पद्धतीने ओपन आहे. खूप डीप गळ्याचे ब्लाऊज आहेत हे, हे पण अल्टर केलेले आहेत आपण, त्यासोबतच अल्टर केले होते, परंतु कस्टमर काही आलं नाही घ्यायला. अशा पद्धतीने हे टोटल ब्लाऊज प्लस मध्ये आपण इथे साडी हे पिको आणि फॉल करायचे आहेत. मी करत नाही शक्यतो, परंतु एक दोन साड्या असतात ना ते करावे लागतात. आता ही साडी माझीच आहे म्हणून आता मी स्वतःच करणार आहे. तर बघू शकता तुम्ही ही साडी आपल्याला फॉल मी आणून ठेवलेले ते धुवायचे बाकी आहे, तर धुवून आणि मग मी लावत असते. ही एक साडी आपण घेतलेली प्लेन साडी आहे, बघू शकता तुम्ही. तर ही प्लेन साडी कोणत्या पण ब्लाऊज वरती कॉन्ट्रास्ट म्हणून खूप छान दिसते, म्हणून याचा पण आपण ब्लाऊज स्टिच करणार आहोत.
आणि याच्यावरचे Blouse पण टीच झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यावरचे जे Blouse असणार ते आपण ऑनलाईन क्लासेसमध्ये टीच करणार आहोत. म्हणजे टीचिंग पण होणार आहे तुम्हाला, जे क्लासेसमध्ये ताई आहेत त्यांना शिकायला पण होणार आहे आणि माझा पण इथे साडीवरचा Blouse हा तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपलं इथे हे शेड्यूल असतं. तर आता तुम्हाला ह्या प्रकारचे Blouse टोटल शिवायचे असतील तर इथे तुम्हाला ह्या प्रकारचे Blouse टीचिंग करायचे असतील तर आपले ऑनलाईन क्लासेस हे चालू आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता. आता बऱ्याच ताई मला मेसेज करत असतात की ताई ऍडमिशन तर होऊन गेलेले आहेत, क्लास सुरू झालेला आहे, परंतु आम्हाला क्लास लावायचा आहे. तर बघा इथे आता साधारणतः आपले सात आठ दिवस झालेले आहेत क्लासला, तर तुम्ही परत ऍडमिशन घेऊ शकता. आणि जे आधीचे सात आठ दिवसाचे व्हिडिओ असतात ते रेकॉर्डिंग येणार आहे तुमच्याकडे, तिथे लाईव्ह नसणार आहे मी, ते रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला ते व्हिडिओ मिळणार आहेत, म्हणून तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता. आणि ज्या ताईंना लाईव्ह ऍडमिशन घेता येत नाही किंवा टायमिंग ऍडजस्ट होत नाही तर त्या ताईंनी रेकॉर्डिंग स्वरूपात व्हिडिओ घ्यायचे आहेत आणि क्लास करायचे आहेत. पूर्ण क्लास तुम्हाला इथे परचेस करायचा आहे. तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही हाय करू शकता आणि ऍडमिशन घेऊ शकता आणि ह्या पद्धतीचे Blouse तुम्ही टीचिंग करू शकता. कोणतेही बघा साधारणतः तुम्ही दिवसातून तीन चार जरी Blouse स्टिच केले तरी तुमचं इथे भरपूर पर डे तुम्ही या पद्धतीने दोन तीन Blouse स्टिच केले तरी तुमचं साधारणतः स्वतःचा इन्कम सोर्स इथे तयार होतो. आणि हे साधारणतः आपण केलं पाहिजे घरी बसून. आणि ही एक आपली खूप छान अशी शिलाई कामाची कला आहे आणि कोणतीही कला असू द्या ती अवगत असणं खूप गरजेचं आहे. आणि शिलाईचं काम असं आहे ना, न संपणार आहे, याच्यामध्ये भरपूर सारं प्रॉफिट आहे आणि न संपणारं काम आहे. डेली आपल्याकडे कस्टमर येत असतात. जर तुम्हाला परफेक्ट आणि परफेक्शन मध्ये फिनिशिंग मध्ये Blouse कटिंग आणि टिचिंग करता येत असतील तर तुमच्याकडे लांबून लांबून सुद्धा कस्टमर येतात. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे Blouse कटिंग आणि टिचिंग शिकायचं असेल तर ऑनलाईन क्लासेस आपले चालू आहेत. पर रेकॉर्डिंग स्वरूपात जे व्हिडिओ असतात ते म्हणजे काय ताई नक्की माहिती नाही बऱ्याच ताईंना. तर जे ऑनलाईन आपण लाईव्ह क्लास घेतो त्याचेच व्हिडिओ तुम्हाला इकडे पर रेकॉर्डिंग स्वरूपात दिले जातात, म्हणून तुम्हाला इथे ऍडमिशन घ्यायचं आहे. पर रेकॉर्डिंग स्वरूपात थोडासा चार्जेस आपण कमी लावलेला आहे आणि लाईव्ह जो आहे त्याच्यामध्ये आपला जो चार्जेस आहे थोडासा नॉर्मलचा जास्त आहे, खूप जास्त डिस्टन्स नाहीये. ओके, त्याच्यामुळे तुम्ही आणि हे व्हिडिओ तुम्हाला लाईफ टाईम असणारे तुम्ही केव्हा पण बघू शकता. इथे तुम्हाला जे फॉर्म्युले, ट्रिक्स, टिप्स कशा पद्धतीने प्रत्येक साईजनुसार काय चेंजेस होतात, boatneck blouse front open असेल, बॅक बोटनेक असेल, फ्रंट boatneck बॅक ओपन असेल, कशा पद्धतीने कटिंग फॉर्म्युला कोणता वापरायचा हे सर्व डिटेलमध्ये शिकवलं जातं आणि त्याचं चार्ट सुद्धा तुम्हाला इथे दिले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही कन्फ्युजन न करता इथे कटिंग आणि टीचिंग डिटेलमध्ये शिकवलं जातं, परफेक्शन मध्ये शिकवलं जातं. छोटे छोटे पॉइंट सुद्धा इथे गृहीत धरून तुम्हाला शिकवले जातात, जेणेकरून तुम्हाला जे शिकायला मिळत नाही ते आपल्या क्लासेसमध्ये शिकायला मिळतात. तर तुम्ही नक्कीच आपल्या आपल्याकडे क्लास हा ऑनलाईन जॉईन करू शकता. आणि ऑनलाईन बऱ्याच टाइम आता समजतं का, तर बघा इथे आपण जे ऑफलाईन मध्ये सुद्धा तुमच्या तुम्हाला शिकायला मिळत नाही ते आपल्याला ऑफलाईन क्लासेसमध्ये डिटेलमध्ये शिकायला मिळत नाही, ते आपल्या Silai course या ऑनलाईन क्लासेसमध्ये शिकायला मिळतात. आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बऱ्याच वेळा बघितलेला आहे आपल्या, आणि भरपूर साऱ्या ताईंनी खूप भरभरून असं प्रतिसाद दिलेला आहे. खरंच मला सुद्धा वाटत नव्हतं इतकं छान रिस्पॉन्स तुमचा आहे. आणि खरंच ऍडमिशन साठी सुद्धा खूप गर्दी असते आपल्याकडे आणि तुम्ही सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. बऱ्याच ताई मेसेज करतात की समजणार किंवा नाही समजणार. इथे गुगल मीट ॲपवरती आपण क्लास घेत असतो, लाईव्ह असतो. लाईव्ह तुमचे जे काही प्रश्न असतात ते मला तुम्ही विचारू शकता आणि शक्यतो सर्व डाऊट तुमचे इथे क्लिअर केले जातात. तुमचे जे प्रश्न असतात त्याचे उत्तर तुम्हाला दिले जातात आणि प्रत्येक दिवसाचा व्हिडिओ सुद्धा जे लाईव्ह क्लास करतात त्यांना सुद्धा व्हिडिओ दिला जातो. त्याच्यामुळे आज काय शिकलो जर तुम्हाला आठ दिवसांनी ते बघायचं असेल तर परत तुम्ही व्हिडिओ ओपन करून बघू शकता. म्हणजे असं नाही की आज क्लास आपला घेतला आणि तो संपला तर पुढे त्याचं काहीच येणार नाही, तुम्हाला व्हिडिओ त्याचा येत असतो. त्याच्यामुळे हा बेनिफिट खूप छान तुम्हाला इथे लाईव्ह क्लासेसमध्ये मिळतोय. तर ते फक्त आपल्या क्लासेसमध्ये, तर तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं हे आजचा छोटासा व्हिडिओ होता. तर Blouse हे टीच केलेले आहेत की बऱ्याच टाइम म्हणते तुम्ही आता क्लास घेता तर Blouse शिवत नाही का, तर असं बिलकुल नाही. Blouse पण टीचिंग करते, कटिंग करते, पेपर पॅटर्न पण कटिंग करते. हे सर्व बरोबर कामाचं ऍडजस्टमेंट करून मी सर्व कामं हे ऍडजस्ट करत असते. तर तुम्ही सुद्धा नक्कीच असे Blouse शिवायचे असतील तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला त्याच्यावरती हाय करू शकता. तर परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.